ऐकत होतो तुम्ही माहित आहे का? आता आण तर मिळतंय, आण सुद्धा मिळत नव्हतं. गारी गारी ऐकत होतो. सकाळ सकाळ जायची माझी तांदळाची झाली आरवाडीला जाताना भाकरी दिली नाही तुला सांगतो. सकाळ सकाळी म्हणजे उशीर झाला. आरवाडी यात्रा म्हणल्यानं पाठ पाचला जायला लागायचं पिठे. गेलो बर्फ फोडला गार मीठ कुचलं त्यात गारी गार भरली, चोकोबार काय भरलं. आठ साडेआठला आरेवाडी येत होतो. तिथं पोंगा वाजवून वाजवून पिठी सगळी खपवली.
स्वयंपाक
पिठी खपवल्यानंतर पोटाची जाणीव झाली, गायला आपल्याला भूक लागली या, भाकर कुठं या? ती मागत करी असते का, मागत करीनी मागून मागून त्यांनी किटल्याकच भरलेल्या, त्यांच्याकडून मागून घेऊन मी खाल्ल्या. तर म्हणजे त्यांनी बिचारीने बघा वयस्कर होती, त्यांनी सुद्धा मला लेकरासारखं दिलं, मटण दिलं, पुन्हा रसा दिला, भात दिला, मकाची बाजरी, भेळ मिसळी सगळ्या बाजरी, बाजरीची ज्वारीची सगळी भेळ मिसळ भाकर सगळी.
मागून आणले त्यांनी.
हा पण भूक लागली आणि पोटाला कधी लाजायची नाही. आणि माणसाचं माणूस गरिबीत जन्माला आला म्हणून शेवटपर्यंत गरिबीत जात नसतो. देव एक ना एक दिवस त्याला कुठं तर कुठं तर कुठल्याही क्षेत्रात यश देत देत असतो. म्हणून संयम बाळगायचा असतो, कळलं का?
ऐ मित्रांनो, आलती बघा. काल भाव घरी नव्हता आणि काल राख्या बांधायच्या होत्या पाक तीनच्या पुढं, दीडच्या तीनच्या पुढं. भाव गेलता वहिनीला घेऊन शिना.
पाऊस आला दुपारच्या पुढं.
हा, पाऊस आला म्हणून म्हणलं आजच यावं निवांत.
बाय बायकोला घेऊन गेलो बघा तिकडं सासरवाडीला. का कराय नेहू लागतंय, नाही नाही का रागाला येते ती पुन्हा.
रागाला फुगून बसती ती. तर म्हणलं आज यावं राखी बांधावा. तिथं घरी तसला धिंगाणा, धारा काढू दिली नाही त्या सकाळी लय धिंगाणा केला.
असल्या असल्या यापात ना आली बघा इष्टीनं.
आता घालवाय जावा तुम्ही, बहीण आली तुमच्यासाठी इथं.
जाईल की अगं जाणार की तू काय टोमणी देते आहे? नको मला पेरा नको, नाही लय गुळ मला खावटत नाही
थोडा तर
थोडा खावा की.
नको खाती पेर पोरं खाती ती.
इथं एक बॉक्स आणले पडेल.
दोन दोन बॉक्स घेऊन आली या. धर की तुझ्या पाया पडू दे की, मोठा आहे. हा
वळून आरतीवर वळून द्यायचं असतं हातात.
असू दे कसं तर वळून
कसं तर असू द्या येड बागड आम्हाला.
घाला साडी आमची आपली
होय होय, माझ्या भावानं आणली या.
पसंती माझी,
होय, तुमची पसंती आहे. पाया पडू दे की.
अगं थांब की मला दक्षिणा काय तर ठेवू दे मला.
तुमच्या त्याने पडू द्या, मोठी बहीण आहे.
दक्षिणापाशी काय नसतं या.
असू दे घ्या काय
ताट मोकळं ठेवायचं नसतं, साडी घालाय झाली ताटात पैसे ठेवायचे असतात.
मोकळं ठेवायचं नसतं मग काय.
आवा मोठी बहीण आहे तुमची.
असू दे, माझा आशीर्वाद लागेल तिला.
माझा ए नाही, माझा ए
तुम्ही पडा, तुम्ही बी पडा बहिणीच्या, तुम्ही पडा बहिणीच्या.
मी पण पडतो का?
ए नाही बाबा, माझा नको, माझा मोठा भाव आहे की.
अगं भाव बारका जरी असलो ना ते मोठा असतो, कळलं का?
नाही होय होय
भाव ते भाव असतो, तुला नाही कळत,
भाव ते भाव असत व.
हम्म बरं असं
तुला नसतंय त्यातलं कळत.
कसं अडवला होता वा भाव माझ्यापेक्षा मोठा आहे की.
होय.
आ
मग वयानं असलं तर मानानं तुम्ही मोठा आहे.
कोण?
अगं तू बारकी दिसते म्हणून काय झालं, मला मी बारकी करते का? अवघड आहे.
मी माझ्या भावाच्या पाया पडते, मी बारकी आहे म्हणून.
तू हाय मोठ्या घरातली का बस.
डबल.
काय पोरानं
बोल नाही तर काय नाही, काय झाले गप गप आहे का?
पोराने काय घेतलंय कोणाला
तुमच्या भावाला सकाळी जरा बोलली म्हणून राग आला. तुमचा भाऊ तर लय येड्यानी करायला लागला. चळ सोडली रोज बाटली काय निघ नाही तोंडाची.
काय करायचं, सवय लागलेली असती.
हा
का करायचं माहिती का?
हा
मुंगळ्या झाडाला बांधायचं.
कुठं बांध तू मोकळ्याच्या झाडाला बांध नाही तर कुठं बांध, काय सवय जात नाही. लागण घेतली लोकांची तेवढं पैसे दोन एकराचे पैसे घेऊन शिना
लय नखरा केला मुंगळ्या झाडाला बांधायचं.
घेऊन शिना पशार पैसे घालवून शिना आला मला माहिती तर माझं पैसे तो का घेतलं खिशातनं काढून.
असं दिवस बदलत असते तर
असू द्या, तसंच असतंय त्या घरात. कधी दिवस चांगले त्याला माहित व्हायचं नाही तुम्हाला.
दिवस माणसाच बदलत असते तर संयम बाळगा लागतोय.
मी तसं घर लहानपणापासून बघत आले, आमच्या बापाचं भीतीच होतं, ती बघत आली मी.
आणि काय आणि पुरी
लय टेन्शन येतं वय एखाद दिवशी.
बर बर.
पुरी संडास केली.
<laughs> काय बाई हनुमान आहे.
आता जे आहे ते खरं सांगितलं पाहिजे का नाही?
लहान आहे पोरगी. चल तिकडे.
मग काय गुडल्या काय बरं आहे का? गुडल्या आमचं सगळ्यात गुडल्या शांत आहे एकदम.
शांत.
आ काय माझी ती
तर आलू बसलो राखी बांधली भाऊला. आता जरा घटीवर बसून अजून जायचं कारण की घरी सगळं तिथं असल्या मोकळा आहे.
आग जाशील की जेव बिव आता स्वयंपाक केलाय,
जेवतो कशाचं पोट भरलंय मस्ती घरचं बघतो की अजून घरी कोण नाही काय नाही.
जेव चपात्या ही केल्या त्या गरम गरम जेवल्याशिवाय जाते ती.
लय लय माया करतो मी पण, लय माया करते, माझा पण लय जीव आहे. ती नुसता फोनवर जर बोला तर माझं काळीज सुपावून मोठं लाट होत.
जेव लागतोच तर मोकळा जेवण लावून का करायचं?
का करायचं आहे का नाही? माणसं आजकाल खरं काय राहिलं नाही बघ, किती पण जीव लावा काय उपयोग नाही. पण जसं मी भाऊला भेटले, भाऊ मला भेटलाय, तसं एवढं जर त्यानं मला माया लावली, एवढं प्रेम दिलं या सांगता सुद्धा येत नाही शब्दातनं. लय माया लय प्रेम. आणि जर टेन्शन जर आलं तर इथं यायचं भ्यान आहे कुणाचं. लय जर वैताग आला तर पाठीशी इकडे निघून यायचं,
कशाला भेजाय? किती दिवस राहायचं आपण या जन्मात?
तरी कळ नाही घे किती दिवस राहायचं तरी कळ नाही. या
अग पाहुणा आपण या धर्तीवर, आपण काय कायमस्वरूपी ह्या जमिनीवर राहायला आलो नाही.
भावना आहे घे ती तर आहेच घे, कायम नाही.
ही जमीन जागा धन दौलत गाडी बंगला सगळं इथं राहणार आहे. किती जरी कमवलं तर कळत नाही माणसासनी.
काय काय संघ न्यायचं
ते कसं आहे माहित आहे का, जिथं पिकतं तिथं इकत नाही ग.
तेवढं आहे, तेवढं खरं आहे तुझं बोल.
माणसा माणसाला चांगलं कधी म्हटलं जातं, माणूस मेल्यानंतरच त्याचं नाव मोठं होतं, तवर नाही.
तवर नाही
तवर त्याला शिव्या देते ती की लय बाद हित लय हे असला शिव्याचा वेळ असते. पण खरी कारकीर्द
भाऊजी येते तर या राखी बांधा, पुन्हा
हा
माणूस मेल्यानंतरच.
जेवण करा आणि पुन्हा जावं.
निवांत जाणार आहे. इष्टी काय खिलारवडी स्टँडवर उभा राहते, एवढं काय टेन्शन नाही.
आता आता ह्याला गाठी दिल्या बघा,
तिथनं पुन्हा चालत जायचं.
तिथनं जायचं चालत.
लय लोंबत होत हे, आता गाठी दिल्या, आता काय टेन्शन नाही बघ.
हा आता लवकर सुटत नाही बघ.
सख्खी बहीण एक पण नाही मित्रांनो मला, पण हातात सगळ्या राख्या झालेल्या, तरी दोन तीन मायाकडून तुटल्या.
हात गच भरला.
अजून तरी स्वाती ताई आली नाही, ती पाच सहा दिवसाने येते.
अजून स्वातीताई आली नाही. एक तिकडची ते नगरची आली आहे का संभाजीनगरची आली नाही या बरीन. त्यामुळे सगळ्या बनीच बनी आहे त्या. मानलं तर सगळं हाया, नाही मानलं तर काहीच नाही. बरोबर आहे का नाही?
बरोबर म्हणजे लय बरोबर आहे, चुकीचं काय, लय बरोबर आहे.
हम्म.
बोलता बोलता अक्षरशः डोळं कसं भरतेत
ज्याला काय डोळे पोरे मोबाईल फोडशील इकडं
तिकडं.
मोबाईल मध्ये जीव आहे पप्पाचा.
आणि इकडं मोबाईल हाय तर सगळं हाया.
मग मोबाईल आहे, मोबाईलला काय झालं म्हणजे खाली लेकर घ्यायची, लेकरांना काय
लेकरांचं काय, लेकरं दगड बी हाणती मोबाईलवर, त्यांना का कळतंय?
लेकरांना काय कळतं या?
ते बी घाण झालाय म्हणून
होय होय तू ते या
आणि पाण्यात बुडवती ती. लय कंडिशन वेगळा या.
काम लावून ठेवते लेकर,
साबण लावून ते फेस काढून त्याला.
करते तीच लेकरं. आमच्या ताईनं काय केलं, बादली उचलला मोबाईल आणि बादलीत टाकला.
दीदी हिडिओ चालू जर केला का नक्की नक्की हिडिओ कर चालू, नाहीतर आमचं जाग्याचं बडाडणं.
हा
दीदीने धरलाय बघा कॅमेरा, काय करायचं कसं तर धर म्हणलं.
माझी जरा परिस्थिती
अगं ध्यानाचा विषय नाही, दम तू थोर असतो. एक ना एक दिवस माणसाला येत असतोय, माणसानं हे करायचं नसतंय, म्हणजे संयम सोडायचा नसतो, या खचून जायचं नसतंय.
गाडी जाम कसं वयात
माझं तर दिवस लय वाईट होत, गारी गारी ऐकत होतो तुम्ही माहित आहे का. आता आण तर मिळतंय, आण सुद्धा मिळत नव्हतं. गारी गारी ऐकत होतो. सकाळ सकाळ आजी माझी तांदळाची झाली आरवाडीला जाताना भाकरी दिली नाही तुला सांगतो. सकाळ सकाळी म्हणजे उशीर झाला. आरवाडी यात्रा म्हणल्यानं पाठ पाचला जायला लागायचं पिठे. गेलो बर्फ फोडला का गार मीठ कुचलं त्यात गारी गार भरली, चोकबर काय भरलं. आठ साडेआठला आरेवाडी येत होतो.
येतली स्वयंपाक
तिथं पोंगा वाजवून वाजवून पिठी सगळी खपवली. पिठी खपवल्यानंतर पोटाची जाणीव झाली, गायला आपल्याला भूक लागली या, भाकर कुठं या. ती मागत करी असते का, मागत करी मागून मागून त्यांनी किटल्याकच भरलेल्या, त्यांच्याकडून मागून घेऊन मी खाल्ल्या. तर म्हणजे त्यांनी बिचारीने बघा वयस्कर होती, त्यांनी सुद्धा मला लेकरासारखं दिलं, मटण दिलं, पुन्हा रसा दिला, भात दिला, मकाची बाजरी भेळ मिसळी सगळ्या बाजरी बाजरीची ज्वारीची सगळी भेळ मिसळ भाकर सगळी.
भेळ मिसळ भाकर
मागून आणलेलं त्यांनी.
हा पण भूक लागली आणि पोटाला कधी लाजायची नाही. आणि माणसाचं माणूस गरिबीत जन्माला आला म्हणून शेवटपर्यंत गरिबीत जात नसतो. देव एक ना एक दिवस त्याला कुठं तर कुठं तर कुठल्याही क्षेत्रात यश देत देत असतो. म्हणून संयम बाळगायचा असतो, कळलं का?
संयम आहे गिऱ्हाईक, संयम नाही तुझ्यात, पण कसं आहे
संयम संयम सोडायला नसतो कधी सुद्धा.
आज तुमचा दिवस असा ती बिचारा उद्या तुमचं सोनं करल तुम्हाला काय.
हम्म. आणि आज आमच्या जसं तुझ्या घरात आहे तसं आमच्या घरात सुद्धा आहे, पण मी डगमगत नाही अजिबात. मस्त मला बी विचार जाईल तू जावं कुठं तर जावं कुठं तर जावं, जीव द्यावा अक्षरशः. पण पुन्हा अजून विचार येतो की आपली बायको आहे, पोर आहे, ती सगळं आहे.
कुठे जाय तसंच होतंय ना.
पुन्हा अजून घराकडे यायला लागते या. त्यामुळं धीर सोडायचा नाही.
हे नाही सोडत, पण टेन्शन आल्यावर माणसाची बुद्ध्या काम देत नाही, बुद्ध्या चौकट
टेन्शन टेन्शन घे,
टेन्शन सगळ्यालाच आहे.
पळते.
टेन्शन सगळ्याला आहे. माणूस जन्माला आलाय या जगातला, या धर्तीवचा कुठलाच माणूस समाधानी आणि सुखी नाही आणि बिगर टेन्शन कोणच जगत नाही.
तुम्हाला एकतर्फी तर टेन्शन आहे, मला दुईतर्फी टेन्शन आहे.
तुला सांगू का, ज्याच्याकडे पैसा पाणी गाडी बंगला आहे त्याला शरीर चांगलं नाही, आणि ज्याला शरीर चांगलं आहे त्याला गाडी बंगला धन दौलत काय सुद्धा नाही.
शरीर चांगलं नाही नाही तेच करा कुणीकडं ना कुणीकडं देव
सांच्या भाकरीला महागायची.
हा, माणसाच्या अपेक्षा वाढत जातील. त्यामुळे हा या
अपेक्षा वाढायची
अनु
परिस्थितीत समाधान मानायचं, हाही आपलं चांगलं दिवस म्हणायचं.
अनु
आमच्या आई एवढं तर तो दुःख काय सोसलंय, आई ना आमच्या लय दुःख सोसलंय असं.
नवरा नसताना एवढं सहन करायचं, दिरा बाहेर जायचं.
बाप माझा मारला तर सहा महिन्याचा मी होतो, मग हिथनं आई ना आम्हाला जगवले म्हणून ही दिवस आले बघायला आम्हाला.
आता.
आई जर नसती तर आम्हाला ही दुनियाच बघायला भेटली नसती.